आज दुसरा दिवस आहे, मी काय घरी गेली नाही आहे, माझ्या भावाकडेच आहे मी. आणि आता मी निघाल दुसऱ्या भावाकडे माझ्या, जो लहान आहे त्याच्याकडे चालली मी आता. तर गाईज, हे रस्ते बघा कसे आहेत, एकदम जंगल टाईप आहे, छान वाटते एकदम गावासारखं. आणि वातावरण पण छान आहे, पाऊस पडतोय आणि असे रस्ते आहेत, आणखीन बरं वाटते बघा, झाडं वगैरे आहे इथं छान. आरुष, आज तुला घेऊन चाललाय घरी, आज तुला घरी घेऊन चाललाय. हां, आज तुला घ्यायला आला, उठल्या उठलं तुम्हाला घ्यायला आला. चला जाऊ रिंकूच्या घरी, माझ्या भावाच्या. त्यांनी नाश्ता वगैरे बनवला आमच्यासाठी. प्रीती वाट बघते त्याची बायको घरी की चला या ताई, तुम्ही कधी येत आहे, तर जातो. आणि नाश्त्याला काय बनवलं आहे तुम्हाला दाखवतो नक्की. नशीब पाऊस नाही आहे, मगाशी होता पाऊस, आता नाही आहे. तर गाईज आम्ही आलेलो आहे. तो गाईज बघा, खिचडी बनवली आहे प्रीतीने, गरमागरम मस्त साबुदाण्याची खिचडी, बटाटे वगैरे घालून त्याच्यामध्ये. आरुष, तू खाणार ना? मस्त आहे कृती, छान केलेस. Thank you thank you तुला बोललं पाहिजे मी, है ना? छान केले. पाठी बसते पोरं. चला गाईज, नाश्ता वगैरे करून घेते मी, मग तुम्हाला भेटते. सो गाईज, साडेतीन वाजलेत आणि एक कृती बनवते जेवण. ती गेली होती खाली मार्केटमध्ये आणि आता जेवण बनवते. तू काय खाल्ला? हे काय लावलंय तोंडाला तू? आले हे काय आहे? छी, आले बापले, ताप चेक करतोय किती आलाय ताप तुला. हा ले चाम्याव चाम्याव लोक तुला लावलाय. वैतागली मी.
One two three start.
नाही नाही, गेला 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 गेला. चल अभी आठ सौ पैसा निकाल, पैसा निकाल. नहीं नहीं, चल हो गया.
अभी हार गया.
हे चल, झालं झालं.
तीन चान्स नसतात.
नाही नाही उठला, नाही रेकॉर्डिंग आहे, नाही नाही उठला. हे देवरानी जेठानी बना रहे भाकरी दोनों मिलके, एक थापते आणि एक शेकते. तर मस्त गरमागरम भाकरी आहे, कारण की नेक्स्ट मंथमध्ये माझं लग्नाचा वाढदिवस आहे सप्टेंबर एक तारखेला आणि सप्टेंबर सात तारखेला आदित्यचा बड्डे. तर प्लॅनिंग चालू आहे, कुठे काय कसं काय कुठे काय करायचं आहे. तर तुम्ही नवीन असेल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की खूप छान छान ब्लॉग येतील, तुम्हाला बघायला भेटेल. तर चला हा ब्लॉग कंटिन्यू करते, इथे एंड करणार नाही, कारण की मी आता जेवणार खावणार घरी जाणार, मग तिथं जाऊन एंड करणार. चला हे आपले काम करतायत, मी जाते बाहेर. बाहेर काय चालू माहीत नाही, यांची मस्ती. सो गाईज आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि माझे मिस्टर जेवत आहेत. हे बघा काय हो, कसं बनलं जेवण? हो एवढं बिझी आहेत,
येऊ दे ना यार, एक नंबर
मस्त बनलंय ना.
या खायला.
सर्व आम्ही जेवलो वगैरे आता मस्तपैकी. आता आम्ही निघतोय घरी जायला, कारण की उद्या एक्झाम आहे आदित्य अनन्याची. आणि आता ओला बुक केली आहे, गाडी बी येते आमची. तर चल रिंकू, हां परत भेटू आपण काय. आणि कृती पण, चल कृती, खूप खूप धन्यवाद, एवढं केलंस, जेवण वगैरे जेवण वगैरे बनवलं.
बाय. असं काय, thank you so much for that.
<laughs> आम्हाला एवढे इंग्लिश नाही येत. आशर thank you, Rinku thank you आम्हाला बोलवल्याबद्दल. चला गाईज निघतो आम्ही, परत उशीर झाला जायला.
काय नंबर आहे?
मगाशी पाऊस होता, आता पाऊस नाही आहे.
Four three double three.
खूप कालवा इथे जायचं, चाव म्याव चाव म्याव, कशी काय बोल समजत नाही आहे.
Code काय आहे?
हो ताई, व्यवस्थित जा.
हम्म गाडी आली.
तुम्ही तिघं पाठी बसा.
Bye bye.
चल रिंकू,
पपी रे, व्यवस्थित जा सांभाळून.
फोर
हा हा हा.
परत ये. Thank.
बघा कुत्रे जेवत आहे बिचारे. प्रत्येकांना देव देतो, सगळ्यांचा बंदोबस्त देव करतो. हे बघा खात आहेत ती लोक.